नाशिक जिल्ह्यातील वाहतूक सुरळीत व सुरक्षित राहावी यासाठी नाशिक वाहतूक पोलीस व अशोका मेडिकवर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने सुरक्षित वाहतूक अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. या उद्घाटन सोहळ्यात मुख्य अतिथी म्हणून पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुरडकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे आदी उपस्थित होते. यावेळी पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी यांनी रस्ता सुरक्षेचे महत्त्व आणि नागरिकांच्या कल्याणासाठी असे उपक्रम राबवणे काळाची गरज आहे असे सांगितले. या मोहिमेद्वारे आम्ही अपघात आणि मृत्यूचे प्रमाण कमी करण्यासाठी सुरक्षित वाहतूक अभियानाची मोलाची मदत होईल. हे अभियान नाशिकला अधिक सुरक्षित बनवण्याच्या दिशेने एक पाऊल आहे असे प्रतिपादन त्यांनी उपस्थित पत्रकार परिषदेत केले. अशोका मेडिकवर हॉस्पिटलचे मेडिकल डायरेक्टर डॉक्टर सुशील पारिख यांनी हॉस्पिटलच्या भूमिकेवर प्रकाश टाकला.
नमस्कार. आज आपण आपले DCP साहेब यांच्या हस्ते एक उपक्रम राबवत आहोत. त्यामध्ये आपण ही जी ॲक्सिडेंट झालेली गाडी आहे ही आपण शहरामध्ये वेगवेगळ्या चौकांमध्ये डिस्प्ले करून ॲक्सिडेंटबद्दल अवेअरनेस निर्माण करतो आहोत. मी एक न्यूरोसर्जन म्हणून एवढं सांगतो तुम्हाला की माझ्याकडे रोजचे ॲक्सिडेंटचे पेशंट येत असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की डोक्याला जेव्हा मार होत लागतो तेव्हा बऱ्यापैकी सिरियस पेशंट असतात, त्यातनं बरेचसे पेशंट मृत्यू पावू शकतात, पेशंट कोमामध्ये जातात आणि त्याची कॉस्ट ऑफ ट्रीटमेंटसुद्धा खूप खूप महागडी असते. आणि जे जे हे पेशंट जे असतात हे युजली सगळे यंग गटातले लोकं असतात, साधारणपणे 20पासून ते 45ले म्हणजे घरातले कर्ते लोकं असतात, तेच लोकं बाहेर जास्त गाडी चालवत असतात आणि यांचा जेव्हा ॲक्सिडेंट होतो आणि जेव्हा ते ॲडमिट होतात किंवा मृत्यू पावतात तेव्हा पूर्ण फॅमिलीचा पूर्णपणे आधार गेलेला असतो. त्यांच्या बायका मुलांवरती फार मोठी याची पाळी येत असते त्याच्यामध्ये. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की हे ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून सगळ्यात जास्त आपण त्याच्यावरती अवेअरनेस करायला पाहिजे. ॲक्सिडेंट झाल्यानंतर तर आम्ही आहोतच, तर पण ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून आम्ही ही अवेअरनेसची जी उपक्रम हाती घेतला आहे यामध्ये आपण ओव्हर स्पीडिंग टाळायला पाहिजे आणि त्याचप्रमाणे कार चालवत असाल तर सीटबेल्ट लावायला पाहिजे.
या कार्यक्रमाला सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुरडकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, डॉक्टर शेखर चिरमाडे, डॉक्टर चेतन बिजवाल, डॉक्टर अजय हिरकन्नीवार, केंद्रप्रमुख अनुप त्रिपाठी, मार्केटिंग हेड शिवकुमार रोहाडे यांच्यासह डॉक्टर व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.